जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडे केंद्र कन्यावालूर तालुका सिलू शिक्षण निमित्त दुसऱ्या दिवशीचा उपक्रम म्हणजे निपुण भारत या अंतर्गत आपल्याला आज प्रतिज्ञा घ्यायची आहे एक साथ प्रतिज्ञा केली तयार होयर एक साथ प्रतिज्ञा सुरू करेंगे सुरू कर आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्य आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत

संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन हेतूपूरक लेखन गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत जय हिंद्रा